जुन्नर तालुक्यातील डिसेंट फाउंडेशन पुणे आणि Mauli optical eye care centre Junnar यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकूण नव्वद नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला, तर एकसष्ट जणांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. हे शिबिर बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भक्तिधाम मंदिर, शिवनेरी पायथा, कुसूर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, डॉक्टर यब्बी अतार, माऊली ऑप्टिकलचे नेत्रतज्ज्ञ विलास बोंद्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश ताजने, मुरलीधर भगत, सदाशिव ताजने, अजित ताजने, आदित्य दुराफे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, कुसूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.